तुमच्या जोडीदाराचा दुर्गंधी श्वास तुम्हाला जाणवला आहे का? त्यांच्यासोबत हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. नमस्कार प्रिय मित्रांनो, आज डॉक्टर रोहन विराणी सततच्या दुर्गंधी श्वासाच्या कारणांबद्दल आणि तुम्ही घरी सहजपणे प्रयत्न करू शकता अशा प्रभावी उपायांबद्दल सखोल मार्गदर्शन शेअर करतात. दुर्गंधी श्वासाचा सखोल अभ्यास करूया. व्हिडिओ बनवले जात आहेत, त्यामुळे तुम्हाला खोलवर जाण्याबद्दल खूप काही जाणून घ्यायचे असेल तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा. पण आज आम्ही थेट उपायाकडे येऊ की तुम्ही घरी बसून दुर्गंधी श्वास कसा बरा करू शकता. तर मित्रांनो, दुर्गंधी श्वासाचे मुख्य कारण म्हणजे तोंड कोरडे होणे, म्हणजेच तुमचे तोंड कोरडे असेल तर तर यामुळे दुर्गंधी श्वास येऊ शकतो आणि सर्वात सोपा उपाय म्हणजे ॲलोवेरा आधारित माउथवॉश. जर तुम्ही कोणत्याही कंपनीचे ॲलोवेरा आधारित माउथवॉश वापरले तर तोंडातील घाण दिवसातून दोनदा कमी होईल आणि एका आठवड्यात किंवा दहा दिवसांत तुम्हाला दिसेल की दुर्गंधी श्वास खूप कमी झाला आहे. हा उपचार किमान दोन ते तीन महिने चालू ठेवावा, परिणाम आल्यानंतरही. जर तुम्हाला हा टिप आवडला आणि अशा व्हिडिओज पाहायचे असतील तर आमच्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या टिपकडे लवकरात लवकर जाऊया. तर दुसरी टिप जी मी देणार आहे ती दुर्गंधी श्वासासाठी आहे. हे आहे ऑइलपुलिंग व्हर्जिन नारळ तेलाने. रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या तोंडात घोळवा आणि थुंकून टाका. तुम्हाला दिसेल की तोंडातील बॅक्टेरिया, घाण पूर्णपणे निघून जाते. तोंडात ताजेपणा येतो आणि तुमचा दुर्गंधी श्वास खूप चांगला होतो. चौथ्या किंवा पाचव्या दिवशी परिणाम दिसतील. तिसरी टिप जी मी दुर्गंधी श्वासावर देणार आहे ती म्हणजे जीभ स्वच्छ करणे. मित्रांनो, आपण सर्वजण आपले दात स्वच्छ ठेवतो, आपण आपल्या हिरड्या स्वच्छ करतो, परंतु अजूनही अनेक लोक आपली जीभ स्वच्छ करत नाहीत. जर तुम्ही करत असाल तर तुम्ही ते योग्य करत नाही. तर जीभ स्वच्छ करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे तुमच्या जीभ स्वच्छ करणाऱ्यांसह, जे एक प्रकारचे यू आकाराचे ब्लेड आहेत. तुम्हाला जीभ थोडी स्वच्छ करावी लागेल जेणेकरून रक्तस्राव होणार नाही. जर तुम्ही ते दिवसातून दोनदा केले तर ते सर्वोत्तम आहे. आणि जेव्हा जिभेच्या वरच्या भागातील बॅक्टेरिया बाहेर येऊ लागतात तेव्हा तुमचा दुर्गंधी श्वास खूप लवकर सुधारेल. जर तुम्ही हे सर्व उपाय करून पाहिले आणि तरीही तुम्हाला आराम मिळत नसेल तर घाबरण्याची गरज नाही. आम्ही एक हजार पाचशेहून अधिक रुग्ण बरे केले आहेत. जर आपण या व्हिडिओमध्ये दुर्गंधी श्वास कसा ठीक करायचा यावर चर्चा केली तर व्हिडिओ खूप लांब होईल. आमच्या नंबरवर आमच्याशी संपर्क साधा. जर तुम्ही दुर्गंधी श्वासाशी संबंधित असाल आणि त्यापासून कायमस्वरूपी आराम मिळवू इच्छित असाल तर येथे मी दिलेले नंबर आहेत. पुढच्या वेळेपर्यंत खूप खूप धन्यवाद.